की लेकरं त्यांचे जनतेतले लेकरं मरत असताना सुद्धा, त्यांच्याच जनतेतले लेकरं मरत असताना हे सरकार उघड्या डोळ्यानं बघू शकतं आणि ते बी हक्काचं आरक्षण असो. काय वाटत असेल त्या बापाला? पोरगं ह्या आत्महत्या केली मराठा आरक्षणासाठी आणि एकुलतं एक होतं. काय राहिलं त्याच्या घरात? कोणीच नाही राहिलं. असे शेकडो कुटुंब आहेत या महाराष्ट्रातले की त्यांच्या घरातले कर्ते पुरुष गेले, कोणाचं एकुलतं एक पोरगं गेलं या आरक्षणासाठी, तरीही सरकार नाही. माझे मराठा समाजाला हात जोडून आव्हान आहे की मायबापा, आता या आरपारची शेवटची लढाई, आता घरी नाही राहायचं, ताकदीनं पेटून बाहेर या, केशी फिशी सगळं झुगारून लावा, काय होत नाही त्यांनी. आपले लेकरं मेलेत, ते आपल्यात नाही आहेत. त्यांच्या बलिदान, त्यांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे, म्हणून सगळे घराच्या बाहेर पडा आणि मुंबईकडे चला. मी शक्यतो आता समाजाला विचारून शक्यतो आजपासूनच आमरण उपोषण करत करत मी रस्त्यानंच मुंबईपर्यंत जाणार आहे. 26 जानेवारीपर्यंत तिथं गेल्यावरही मला उपोषणच करायचं आहे. शेवटी मला जीवाची बाजी तिथंही लावायची. पेक्षा ह्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावेत, मराठा समाज मोठा व्हावा आणि यांना आरक्षण मिळावं म्हणून. आणि ते जे बलिदान गेलेत, या बलिदान मला इतके व्यथित करायला लागलेत.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय। श्री राम। महादेव। हम भारतीय जनता पार्टी छोड़ के आने का हमारा मुख्य कारण ये है कि आज भारतीय जनता पार्टी राम राज्य राम राज्य करते रावण राज्य की तरफ बढ़ते जाने का कार्य कर रही है। आज हमारे जगत गुरु शंकराचार्य, चारों शंकराचार्य ने ये कहा कि मंदिर पूर्ण नहीं है और उसके बाद मुहूर्त नहीं है, उसके बावजूद आज प्राण प्रतिष्ठान का कार्यक्रम किया जा रहा है। उसका सिर्फ मुख्य उद्देश्य है राजनीति। धर्म के लिए राजनीति करने का कार्य भारतीय जनता पार्टी कर रही है।